भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा. सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो. सुनील भाऊ, तुम आगे बढ़ो. अरे, एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांचा, एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांचा. बिहार निवडणुकीमध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जे दणदणीत बहुमत इथे प्राप्त झालं, याचा विजयाचा जल्लोष वरणगाव भारतीय जनता पार्टीचे पक्षनिष्ठ आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं इथं तिरंगा सर्कल इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आम्हाला आनंद आहे की या देशाच्या पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचे विचार जे आहे ते घराघरापर्यंत त्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी हे जे कार्यकर्ते जे आहे, हे हाडा मासाचे कार्यकर्ते आहे. हे काही स्वार्थासाठी आलेले कार्यकर्ते नाही आहे. हे निस्वार्थी कार्यकर्ते निस्वार्थी नेत्याच्या विजयाच्या जल्लोषामध्ये या माध्यमातून याच्यामध्ये आलेले आहे. त्याकरता या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात आपण अशाच प्रकारचा जल्लोष आदरणीय या वरणगाव शहरात सुद्धा पक्षनिष्ठ आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या या माध्यमातून याच्यामध्ये करूया, एवढ्या सर्व प्रकारची विनंतीच्या माध्यमातून करतो आणि या प्रसंगी सर्व वरणगावकरांना इथे मनापासून शुभेच्छा देतो.